नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री भक्तविजय कथासार अध्याय अठ्ठावीस. नरसी मेहतांच्या मुलाचे लग्न. श्री गणेशाय नमहा. भगवान शंकरांनी नरसींना श्रीकृष्णांची रासलीला दाखवली. पुढे त्यांच्याच वरप्रसादाने त्यांनी त्या रासलीलेचे नितांत सुंदर वर्णन असलेली नानाविविध पते रचली. ते काव्य रासमंडळ नावाने प्रसिद्ध झाले. नरसी श्रीहरींचे नामस्मरण व कीर्तन करत अयाचित वृत्तीने राहत असत आणि लोकांकडून सहज भावाने जे मिळेल त्यावरच कुटुंबाचे पालनपोषण करीत असत. जुनागडजवळ श्यामपूर नावाचे एक गाव होते. तेथे त्रिपुरांतक नावाचा एक श्रीमंत सावकार राहत असे. त्याची मुलगी उपवर झाली होती, म्हणून त्याने तिच्यासाठी उत्तम वर शोधण्याकरिता गावोगावी पुरोहित पाठविले. त्यातील कृष्णभट नावाच्या एका पुरोहिताने नरसी मेहतांची भेट घेऊन त्यांना आपल्या येण्याचे प्रयोजन सांगितले. मग त्याने सावकार कन्येची पत्रिका त्यांच्या मुलाच्या पत्रिकेशी जुळवून पाहिली. ती पाहत असता छत्तीस गुण जुळले. तेव्हा तिला हाच यो वर योग्य आहे असा विचार करून त्याने ती सोयरीक ठरवली. त्यानंतर तो श्यामपूरला परतला आणि सावकाराला भेटून म्हणाला, मी तुमच्या मुलीचा विवाह जुनागडच्या नरसी मेहतांच्या मुलाशी ठरवून आलो आहे. ते ऐकून सावकाराला धक्का बसला, पण वरकरणी तसे न दर्शवता त्याने ह्या सोयरिकीला मान्यता दिली. त्या काळी त्या संस्थानात पुरोहित ज्याच्याशी सोयरीक निश्चित करीत असत त्याच्याशीच यजमानाच्या मुलीचा विवाह केला जात असे. तसा तेथील दंडकच होता आणि यजमानाने म्हणजे वधूपित्याने त्याचा प्रस्ताव नाकारल्यास तो पुरोहित वरपक्षाला आपले बोट कापून देत असे. त्यामुळे कृष्ण भटाच्या प्रस्तावाला होकार दिलेला असला तरी नरसी मेहता निर्धन असल्यामुळे ते स्थळ आपल्या तोलामोलाचे नाही म्हणून तो सावकार मनोमन नाराजच झाला होता. यावरून त्याचा पुरोहिताशी थोडा वादही झाला. पण त्याने ही सोयरीक तुम्हाला मान्य नसेल तर मी वरपक्षाला माझे बोट कापून देतो असे बजावले त्यामुळे त्याची नामुष्की झाली असती आणि नंतर कोणताही पुरोहित त्याच्या कन्येच्या विवाह कार्यात पुढे आला नसता. त्यामुळे सावकाराला मोठा प्रश्न पडला आणि आता या परिस्थितीतून कसा मार्ग काढावा अशी चिंता उत्पन्न झाली. म्हणून त्याने पुरोहिताला एक अट घातली. तो म्हणाला, आम्ही मान्यवर लोक आहोत आणि आमचे सोयरे गरीब आहेत. अर्थात त्यांच्यामुळे लोकांमध्ये आमचे हसे होऊ नये एवढीच माझी अपेक्षा आहे. म्हणून उद्या लग्नासाठी येताना नरसींनी मोठ्या थाटामाटात यावे अशी माझी इच्छा आहे. त्यांच्या वऱ्हाडात पाचशे हत्ती, पाचशे घोडे, पाचशे रथ व पाचशे पालख्यांचा समावेश असावा. वाजंत्री असावीत. त्यांनी वधूसाठी वस्त्र, अलंकार व भूषणे आणावीत. आमच्या सर्व ग्रामस्थांना त्यांनी मिष्टान्न भोजन द्यावे आणि हे सर्व शक्य नसेल तर हे लग्न मोडेल असे निश्चित समजा. हे सर्व ऐकून कृष्णभट काय समजायचे ते समजला. तो म्हणाला, रुक्मिणींच्या विवाहात त्यांचा बंधू रुक्मी याने श्रीकृष्णांची जशी अवहेलना केली अगदी तसेच तुमचे हे वर्तन आहे. पण असो, सर्व काही तुमच्या मनासारखे होईल. त्यानंतर तो जुनागडला गेला. तेथे नरसी मेहतांची भेट घेतली व म्हणाला, लग्न मुहूर्त उद्याच आहे, म्हणून तुम्ही सर्व तयारीनिशी नवऱ्या मुलाला घेऊन त्रिपुरांतक सावकाराच्या घरी शामपूरला या. या कामी भगवान श्रीकृष्णांचे साह्य घेतलेत तर बरे होईल. येथे त्याला जे बोलायचे होते ते त्याने सूचक शब्दात सांगितले. पण सावकाराची अट सांगितली तर नरसींना वाईट वाटेल म्हणून त्याविषयी अवाक्षरही काढले नाही. मग त्याने सावकारापाशी जाऊन त्यालाही विवाहाची तयारी करण्यास सांगितले. तेव्हा तो छद्मी सावकार हसून म्हणाला, नरसी मेहता उद्या कोठून येणार? एवढी तयारी करणे त्यांना शक्य आहे काय? मी नीट विचार करूनच उद्याचा मुहूर्त धरला आहे, त्यामुळे हे लग्न मोडलेच असे समजा. ते मदयुक्त बोलणे कृष्ण भटास अजिबात आवडले नाही. तो म्हणाला, श्रीमान, एवढा अहंभाव बरा नाही. द्रौपदीची अवहेलना केली म्हणून दुर्योधनाला अपमान सहन करावा लागला होता, हे तुम्ही विसरू नका. तशी वेळ तुमच्यावर येऊ नये एवढेच मला वाटते.
दुसऱ्या दिवशी सकाळी नरसींनी भगवान श्रीकृष्णांची पूजा केली आणि आपल्या पत्नी, पुत्र, स्वकीय व परिचित वैष्णव यांना घेऊन निश्चिंत मनाने श्यामपूरला निघाले. पण भगवंतांनाच भक्तांची काळजी असते. इकडे नरसी मेहता पुत्रविवाहासाठी निघाले आहेत हे लक्षात घेऊन द्वारकाधीशांनी रुक्मिणींना बोलावले व म्हणाले, प्रिये, नरसींच्या मुलाचे आज लग्न आहे. त्यांना सावकाराने काय अट घातली आहे याची कल्पनाही नाही. ते माझे नामसंकीर्तन करून निश्चित मनाने मार्गक्रमण करीत आहेत. म्हणून आपणच पुढाकार घेऊन त्यांच्या आधी तेथे जाऊन सर्व कार्यसिद्धी करावी असे माझ्या मनात आहे. ते ऐकून रुक्मिणी माता आनंदल्या. मग काय विचारता, धडाधड आदेश सुटले, धडाधड निमंत्रणे गेली. प्रभूंनी आपले समस्त भक्त, अष्टनायिका, गोपगोपी, अष्टसिद्धी या सर्वांना मानवी रूपे घेण्यास सांगितले. त्यांच्या सूचनेनुसार ती सर्व मंडळी रथ, पालख्या, अंबाऱ्यांमध्ये आरूढ झाली आणि थाटामाटाने वाजत गाजत नरसींचे वऱ्हाडी बनून त्यांच्या आधीच श्यामपूरच्या वेशीवर धडकली. ते भव्य दिव्य वऱ्हाड पाहून लोक अचंबित झाले व एवढ्या मोठ्या वऱ्हाडाला गावात उतरायला जागा पुरणार नाही असे म्हणून माड्यांवर चढून मोठ्या कौतुकाने त्यांच्याकडे पाहू लागले. नगरद्वारी येताच श्रीकृष्णांनी त्रिपुरांतकाला निरोप पाठवला. तेव्हा वाजंत्र्यांचा एक जोड घेऊन तो लगबगीने त्यांना सामोरा गेला आणि नरसींच्या वऱ्हाडाचा तो थाटमाट पाहून अक्षरशः लज्जित झाला. ते दृश्य पाहून कृष्ण भटाचा आनंद गगनात मावेना. मग विश्वकर्म्यांनी स्वतः येऊन गावातील मोकळ्या जागी दिव्य विस्तीर्ण मंडप घातले. ते शृंगारले, त्यात बैठका घातल्या, लोड घातले, गालिचेही अंथरले. रंभा, तिलोत्तमादी अप्सरा तेथे येऊन नृत्य करू लागल्या. अशा प्रकारे त्या विवाहानिमित्त तेथे सर्व सिद्धता करण्यात आली. स्वर्गातील देवही तो सोहळा मोठ्या कौतुकाने पाहत होते. मग नाना प्रकारचे आहेर घेऊन भगवान श्रीकृष्ण स्वतः वरासमवेत मंडपात आले. वऱ्हाडी आणि वऱ्हाडिनी थाटामाटाने त्यांच्या भोवती बसल्या. नरसी मेहतांच्या पत्नी माता रुक्मिणींच्या शेजारी बसल्या. त्या समयी गळ्यात नाना पुष्पहार घालून वैष्णवांच्या मेळ्यात बसलेले श्रीहरी सर्वांचे चित्त आकर्षून घेत होते.
थोड्या वेळाने गावातील मान्यवरांना बरोबर घेऊन त्रिपुरांतक सावकार त्यांच्या स्वागतासाठी आला. त्यावेळी श्रीकृष्ण स्वतः भक्तांसह त्यांना भेटले आणि त्यांनी नरसी मेहतांसारख्या सोयरा जोडला म्हणून त्रिपुरांतक सावकाराचे कौतुक केले. तेव्हा त्रिपुरांतकाने श्रीकृष्णांना परिचय विचारला. तेव्हा श्रीहरी श्रीकृष्ण म्हणाले, माझे नाव सावळसा. मी नरसी मेहतांची गुमस्तेगिरी करतो. त्यांच्या देण्याघेण्याचे सर्व व्यवहार मी पाहतो. मी त्यांची खाजगी कामेही करतो. सध्या मी द्वारकेत राहतो. पण भगवान श्रीकृष्णांची लीलाच अशी अजब आहे की त्यांच्या बोलण्यातील खूण कोणाच्याही लक्षात आली नाही. असो, सीमंत पूजनाच्या वेळी सावकाराने वरासाठी जी वस्त्रे आणली होती ती वरपक्षाकडील ऐश्वर्यापुढे अगदीच सुमार वाटू लागली, म्हणून तो मनोमन संकोचला होता. तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, शेठजी, आमच्याकडील वऱ्हाड मोठे आहे, ते ऐश्वर्य संपन्न आहे, म्हणून तुम्हाला संकोच वाटणे स्वाभाविक आहे. म्हणूनच राजाला व्याजाने धन देऊ नये आणि आपल्यापेक्षा मोठ्या असलेल्या सोयऱ्याला कन्यादान करू नये असे म्हणतात. बरे, ते राहू दे. आता येथील श्रीमंतीचा विचार न करता तुम्ही जे साहित्य आणले असेल ते येथील सामग्रीत मिसळून त्यावरच कार्यसिद्धी करा. आता तुम्ही आणि आम्ही आपण एकच आहोत, म्हणून चिंता करू नका. ते बोलणे ऐकून तो सावकार खूपच खजील झाला. त्याने घरी जाऊन सर्व साहित्य घेतले आणि वधूसह तो लग्नमंडपात आला. त्याने मनातील सर्व विकल्प टाकून आणलेल्या सर्व वस्तू वरपक्षातील मंडळींकडे दिल्या. त्यानंतर लग्नापूर्वीचे सर्व विधी व सोहळे थाटामाटात संपन्न झाले. सायंकाळी गोरज मुहूर्तावर असंख्य वाद्यांच्या गजरात या वधूवरांचा विवाह संपन्न झाला. त्या प्रसंगी भगवंतांनी भरपूर द्रव्यदक्षिणा देऊन सर्व ब्राह्मणांना संतुष्ट केले. वधूवरांना दिव्य अलंकार व वस्त्र आभूषणे दिली. नरसी मेहतांना आहेर दिले. दोन्हीकडील वऱ्हाडी मंडळींचा थोर सन्मान केला आणि ग्रामस्थांना इच्छा भोजन देऊन तृप्त केले.
अशा प्रकारे चार दिवस चाललेल्या त्या लग्न सोहळ्याची कृष्णकृपेने उत्तम सांगता झाली. मग त्रिपुरांतकाचा निरोप घेऊन वधूवरांसह सर्व वऱ्हाडी मंडळी जुनागडला परतली. त्यानंतर नरसींचा निरोप घेताना भगवान श्रीकृष्ण त्यांना हळूच म्हणाले, काळजी करू नका, काही संकट आल्यास माझे स्मरण करा, मी तात्काळ धावून येईल. बोलता बोलता द्वारकेहून आलेल्या सर्व मंडळींसह भगवान श्रीकृष्ण अदृश्य झाले. भगवान श्रीकृष्ण आपल्या भक्तांकडे कधीही दुर्लक्ष करीत नाहीत, हे सनातन सत्य आहे. ते नरसींनी अनुभवले, तसेच असंख्य वैष्णव आजही ते अनुभवत आहेत. अध्याय अठ्ठावीसावा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.